गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीनिमित्त सर्व भक्तांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. आणि आज महाराष्ट्रात तसेच देशभरात गणपती बाप्पांचं जल्लोषात आगमन झालेलं आहे, स्वागत झालेलं आहे आणि घराघरात आनंदाचं जल्लोषाचं वातावरण आहे. आणि आमच्या घरातसुद्धा गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकता दगडूशेठ गणपती, सुंदर अशी मूर्ती. आणि आमचं या वर्षी तर पहिलंच वर्ष आहे की इथून मागं आम्ही गणपती नव्हतो बसवत, परंतु हे फर्स्ट टाईम आम्ही गणपती बसवलेला आहे. आणि तुम्ही पाठीमागं बघू शकता की लायटिंग्स आणि डेकोरेशन्स आणि गणपती बाप्पा आल्यामुळे घरातील वातावरण असं आनंदमय मंगलमय झालेलं आहे. तर पुन्हा एकदा गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तर आज महाराष्ट्रात देशभरात गणपती बाप्पांचं घरोघरी प्रत्येक घराघरात आगमन झालेलं आहे. घरोघरी आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. आणि तुम्ही पाठीमागं पाहू शकता, आज आमच्या घरीसुद्धा गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे. आणि मित्रांनो, आमच्या घरी गणपती बाप्पाचं पहिल्यांदाच प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे. इथून मागं आम्ही गणपती नव्हतो बसवत, परंतु ह्या वर्षीपासून आम्ही सुद्धा गणपती बाप्पा ची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे. आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकता गणपती बाप्पांची दगडूशेठ गणपती सुंदर अशी मूर्ती आणलेली आहे. आणि विधिवत पूजा करून गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे, आरती झालेली आहे. आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकता सुंदर असं डेकोरेशन बनवलेलं आहे, लायटिंग्स, माळा वगैरे लावलेल्या आहेत आणि सुंदर असा देखावा केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता.
तर आमचा व्हिडिओ कसा वाटला ते लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते दररोज कळवा. धन्यवाद.